नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गप्पाष्टकच्या आजच्या भागात मी Mohinee Gharpure देशमुख आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मित्रांनो, गप्पाष्टक तुम्ही ऐकता आहात आणि मला छान छान तुमच्या प्रतिक्रिया यायला लागल्या आहेत. मागच्या माझ्या एपिसोडला तर इतक्या भरभरून प्रतिक्रिया तुम्ही सगळ्यांनी दिल्या आहेत, तर त्याबद्दल सगळ्यात आधी मी आपले मनपूर्वक आभार मानते. मित्रांनो, गेले काही एपिसोड मी प्रवास हा विषय घेऊन आपल्या सगळ्यांशी बोलते आहे. तर आज मला असं वाटलं की मी बरेच आयुष्यात असे छोटे छोटे प्रवास पण केलेत आणि जे ऑन my own केलेत, म्हणजे एकटीनेच फिरली आहे, काय कोणाची सोबत नाही, काय नाही. अर्थातच ते प्रवास कामानिमित्त होते, पण आज मला असं वाटलं की मी त्या त्या प्रवासाच्या आठवणी तुमच्या सगळ्यांशी शेअर कराव्यात. तर मला आठवतं, जेव्हा मी माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं, त्याच्यानंतर मला पहिली जी नोकरी मिळाली ती एका रिनाऊंड कंपनीमध्ये मी मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून काम करायचे. तर माझ्याकडे सगळ्यात जनरल फिजिशियन हा सेगमेंट होता. तर नाशिक शहरातले सगळे जनरल फिजिशियन्स त्यांना जाऊन भेटायचं आणि त्याला मेडिकल MRच्या भाषेत कॉल देणे म्हणतात, डॉक्टरांना कॉल द्यायला जायचो. आणि त्याच्यासाठी माझ्याकडे कंपनी दिलेली एक बॅग असायची आणि डॉक्टरांसाठीचं काही मटेरियल असायचं, काही गिफ्ट्स असायचे, काही औषधं असायची. तर अशी ती बॅग खांद्यावर घेऊन मी पायी पायी फिरायचे आणि कधी रिक्षाने प्रवास केला आहे. नंतर महिनाभर माझी मेहनत पाहून, महिना 2 महिने माझ्या वडिलांनी मला गाडी पण घेऊन दिली होती. मला वाटतं मी एखाद्या एपिसोडमध्ये ह्या सगळ्या प्रवासाबद्दल थोडक्यात कुठेतरी जाता जाता त्याचा उल्लेख मी केलेला आहे. पण आज मला छोटे प्रवास जेव्हा मी कुठे केलेत, काय केले, तर त्याच्यात मला सगळ्यात महत्त्वाचा माझ्या आयुष्यातला हा टप्पा आठवतो की साधारण आपण MR वगैरे फील्ड काही सिलेक्ट करत नाही कोणी. जनरली BSc वगैरेची डिग्री असली की आपल्याला रिसर्चमध्येच जायचं असतं. But I was a good orator, मला खूप चांगलं कम्युनिकेट करता यायचं. तर माझ्याकडे ही अपॉर्च्युनिटी इतकी छान पद्धतीने देवाच्या कृपेने आली आणि मी ती एक्सप्लोअरसुद्धा करायला लागले. तर जेव्हा मला गाडी यायची, पण माझ्याकडे टू व्हीलर नव्हती, असे ते दिवस होते. तर मी खांद्याला बॅग लटकवायचे आणि भरपूर लांब लांब पायी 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 जायचे. अगदीच थकले तर पब्लिक ट्रान्सपोर्टचा उपयोग करायचे. मग माझी मेहनत माझे बॉससुद्धा बघत होते. त्यांना पण लक्षात आलं की लडकी में कुछ दम है. <laughs> आणि मग त्यांनीसुद्धा हळूहळू माझी जी टेरिटरी मला दिलेली होती ती वाढवायला सुरुवात केली. नंतर माझ्याकडे टू व्हीलर जेव्हा आम्ही घेतली त्याच्यानंतर तर मला देवळाली, भगूर वगैरे हा जो भाग आहे नाशिकपासून जवळच आहे, आणि त्यात नंतर मला सिन्नर आणि दिंडोरी असं पण त्यांनी ॲडिशन करून दिलं होतं, की तिथल्यासुद्धा डॉक्टर्सचं त्यांना भेटून आमच्या कंपनीचं सगळे औषधं त्यांना हे करायचे, सांगायचे, एक्सप्लेन करायचे आणि त्यासाठी त्यांना पर्सनली भेटायला जायचं. तर मला आठवतं पहिले पहिले मी दिंडोरीच्या अलीकडे म्हणजे पंचवटीतून निघायचं आणि जे नाशिकचे माझे व्ह्युअर्स बघत असतील त्यांना भरपूर काय लक्षात येईल की नेरी झालं, म्हसरूळ झालं, हा सगळा जो भाग होता. आणि मुख्य म्हणजे अनेक डॉक्टर्स हे छोट्या छोट्या झोपडपट्ट्यांमध्ये सुद्धा काम करत असतात, निष्ठेने करत असतात. आणि आपल्यासारख्या घरातल्या मुलांना कधी अशा वस्तीत म्हणजे आर्थिक कमकुवत असं मी म्हणते की अशा ठिकाणी आपण असेच जात नाही, पण मला तिथे जाता आलं, मला बघता आलं तिथलं जीवन. आणि तिथल्या डॉक्टर्स, अनेक डॉक्टर्सना मी भेटायला जायचे. नाशिक रोड म्हणा किंवा आणखीन कुठे, म्हणजे नाशिकमधला कुठला चप्पा चप्पा म्हणतात ना, तसं मी माझ्या टू व्हीलरवर नंतर फिरले. तरीसुद्धा बरंच नाशिक फिरायचं राहिलं, कारण की तो भाग माझ्याकडे नव्हता. पण माझ्या अंडर जे काम मला मिळालं होतं त्यात येणाऱ्या सगळ्या भागात मी माझ्या टू व्हीलरवर लांब लांबपर्यंत जायचे. सिन्नर आणि दिंडोरीला कसं जायचं टू व्हीलरवर हा मला प्रश्नच होता. मग मी काय केलं की आठवड्यातनं एका आठवड्यात दिंडोरी एक दिवस आणि एका आठवड्यात सिन्नर एक दिवस, असं काहीतरी मी तेव्हा प्लॅन केलं होतं. आणि मग मी बसने जायचे. तर हा जो बसचा प्रवास एक एक तासाचा करावा लागायचा आणि शिवाय बसने तिथे उतरल्यानंतर पुन्हा त्या भागात, त्या शहरामध्ये, त्या छोट्या तालुका प्लेसेसला तिथेसुद्धा मला फिरावं लागायचं. मग तेव्हा काही हाताशी गाडी नसायची, मी असंच डॉक्टर्स डॉक्टर्स शोधत रस्त्यातून फिरायचे. सो मला सांगायचा मुद्दा हा आहे की हे छोटे छोटे प्रवास पण ना माणसाला खूप काही शिकवत असतात. कारण मला आठवतं आहे मी लहानपणी बाबांबरोबर किंवा असं कुटुंबाबरोबर आम्ही गावात जरी फिरायला जायचं म्हटलं ना, तरी मी बाबांना म्हणायचे, नको बाबा, मला गर्दीत नाही जायचं किंवा मला लांब ठेवा, मला ते गावातलं काय समजत नाही, कुठलं एरिया आणि काय आणि कुठे जायचं आहे. <laughs> असं जेव्हा माझं एक व्यक्तिमत्व होतं आणि त्यानंतर जेव्हा मला असं कामच मिळालं ना आणि माझी जबाबदारी आली ती, तर मी प्रयत्न केला आणि मी हळूहळू हळूहळू हे छोटे छोटे प्रवास केले. जेव्हा मला भगूरला जायला मिळालं तर मला एवढंच माहिती होतं की स्वातंत्र्यवीर सावरकरांचं जन्मगाव भगूर आहे. आणि मग मी कशी म्हणजे तिथल्या लोकांना विचारून विचारून स्वातंत्र्यवीरांच्यासुद्धा तिथलं जे घर आहे भगूरचं, तर तिथेसुद्धा मी स्वतः एकटी पहिल्यांदा गेले होते. मला काही फार तेव्हा कळलं नव्हतं त्याचं गांभीर्य, पण मी तिथे जाऊन आले, त्या वास्तूत मी शिरून आले. आणि किती छोटासा प्रसंग आहे, पण तो मला माझ्या हिमतीने मी मिळवलेला आहे, ह्याचा मला अतिशय अभिमान आहे. आणि असं याला काय म्हणू शकतो आपण की टू एक्सप्लोअर, म्हणजे आपल्या आयुष्यात अनेक गोष्टी नाही आहेत, पण आपण त्या आपल्या कर्माने किंवा आपल्या चांगल्या मेहनतीने त्या मिळवू शकतो. आणि जे कोणी माझे व्ह्युअर्स माझे व्हिडिओ बघत असतील किंवा माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, तर मुळातच हे गप्पाष्टक चालू करण्याचं किंवा त्यामध्ये हा प्रवास विषय घेण्याचं आणि हे सगळ्या काही आयडियाज कुठून येतात, तर याचं कारण आहे की मी माझ्या आयुष्यात माझ्याकडे बघून अनेकांना असं वाटत नाही की मी हे सगळं केलेलं असेल, पण मी हे सगळं केलेलं आहे मित्रांनो. आणि आता ते बघून वाटत नाही मला काय लॉजिक आहे ते मला कधीच कळलेलं नाही आहे. कारण की जेव्हा आपण काम करतो तेव्हा आपण वेगळ्या मोडमध्ये असतो आणि जेव्हा मी काम करत नसते तेव्हा मी आरामात असते, मी कॅज्युअल असते. पण अनेकांना हे फरक कळत नाहीत आणि आता मी सांगायलाही जात नाही. <laughs> ज्याला माहिती आहे मी काम केलं आहे, ज्यांच्याबरोबर मी काम केलं आहे, ते सुद्धा कधी असं म्हणाले नाहीत की ही आमच्याबरोबर होती. त्याच्यामुळे I don't expect. असो, तो विषय वेगळा. तर हे छोटे छोटे प्रवाससुद्धा आपल्याला खूप काही शिकवत असतात. आणि माझ्या सुदैवाने मला खूप लहान वयापासून प्रवासाची आवड होती. मग घरी म्हणजे मित्रमैत्रिणी आले ना, समजा कोणी आलं ना, तर आम्ही असं जवळपास जायचो फिरायला. आणि कॉलेज रोडचा एरिया एक्सप्लोअर केला, गंगापूर रोड किंवा आपला सोमेश्वरचा धबधबा, दुग्धस्थळी, नवशा गणपती, अजून काय बरं, भोसल्याचा राम आमचा आवडीचा. <laughs> असे म्हणजे कॉलेज रोड भाग, पारिजातनगर भाग, ते तो जो सगळा परिसर आहे ना, तर त्या भागात तर माझं भरपूर फिरणं व्हायचं. पण मी कधी स्वतःहून असं नाशिक एक्सप्लोअर वगैरे करायला मला मिळेल किंवा मी ते एकटी करू शकते असं मला कधीही वाटलं नव्हतं. कारण मी मुळातच असं म्हणतात ना की करून पाहिलं की मग कळतं की आपल्याला येतंय की नाही. तोपर्यंत आपण असं म्हणू शकत नाही की आलं का नाही आलं. अशा झोनमध्ये मी असायचे. पण थँकफुली देवानी मला लवकर तशी संधी दिली आणि माझ्या बाबांनी पण मला गाडी घेऊन दिली. त्याचं मला नेहमी चांगलंच वाटतं, कारण की जर ती वस्तू त्या वयात मिळाली नसती ना, तर मग माहिती नाही आपण काय करत असतो किंवा आपण स्वतःला अशा पद्धतीने एक्सप्लोअर केलं पण असतं की नाही माहिती नाही. सो अनेक माणसं जगात अशी आहेत की ज्यांच्याकडे ना पुरेशी साधनं पण नाही आहेत. म्हणजे त्यांना किती किती मैल प्रवास करावा लागतो, पायी पायी जावं लागतं. आणि हे तर झालं माझ्या लग्नाआधीच्या गोष्टी. पण लग्नानंतरसुद्धा जेव्हा मी एकदम वेगळ्याच जॉग्रफीमध्ये गेले, तर तिथे तर खूप मला असं व्हायचं की अरे आता ग्रॉसरी आणायला जायचं आहे, तर दुकान जवळ नाही आहे. आणि पूर्वी तर लग्नाच्या आधी तर माझ्या घराच्या जवळच सगळं होतं. म्हणजे असं घरातून निघालं की लगेच चौकात बिग बाजार आहे, इकडे मॅकडी आहे, तिकडे अमुक आहे.
पण नंतरचा जर्नी फार डिफिकल्ट होता. म्हणजे तेव्हा तर काही गाडी असूनसुद्धा काही उपयोग नव्हता, कारण टू व्हीलरवर एकट्याने तुम्ही किती प्रवास करणार आहे. पण मला आठवतं मी तरीसुद्धा घरात बसले नाही आणि मी फेसबुकवरती मागे एक जेव्हा मी फेसबुकवर खूप स्वतःला एक्सप्लोअर करायला लागले किंवा शेअर करायला लागले होते, तेव्हा मी जिथे राहायचे त्या एरियातले असे मोठे मोठे रस्ते एका व्हिडिओमध्ये दाखवले होते सगळ्यांना. पण ते रस्ते सगळे हायवे होते, म्हणजे मोठेच हायवे होते आणि फ्लायओव्हर्स होते आणि त्या सगळ्या रस्त्यातून मी टू व्हीलर घेऊन कशी जाणार आहे आणि इतक्या गर्दीत आपल्याला जमेल की नाही, असे सगळ्या कॉन्फिडन्सच्या गोष्टी असतात. पण कधी कधी माणूस फक्त जिद्दीच्या आपल्या भरोसे आणि आत्मविश्वासाच्या भरोसे काय वाटेल ते करून जातो. मला आठवतं एकदा नागपूरला असताना असंच मला एका कार्यक्रमाला जायचं होतं. मी का मला इतकी इच्छा होती, तर मला वाटत होतं की मला जायचं आहे ह्या कार्यक्रमाला. आणि तेव्हा तर माझ्या घरातही कोणी नव्हतं. माझ्या बाळाला मी माझ्या सासूबाईंजवळ ठेवलं आणि माझे मुख्य अनोळखी ठिकाणी काय असतं बायकांना की समजा माझी गाडी बंद पडली, काही झालं किंवा मला काही कुठल्याही अडचणी आल्या समजा, तर मला हाक मारता क्षणी कोणीतरी इथे मदत पाहिजे. आणि अशी मदत असते ना ती आता ह्या ज्या परदेशात राहतात मुली त्यांना माहिती आहे की तिथे तर असे ग्रुप्स असतात, पण मंडळं असतात की they are connected. पण आपल्यासारख्या शहरांमध्ये समजा मुलगी एका शहरातून दुसऱ्या शहरात गेली तर असं गृहीतच धरलं जातं की तिला काही तिथे सगळं मिळतच असेल. पण असं नाही आहे. अगदी साधी ओळखसुद्धा नसते तुमची कोणाशी, मित्रमैत्रिणी नसतात, मग तुम्ही कसं कोणाला जाऊन मदत मागणार आहे ना. आणि हे बेसिक विचार आहेत ना या लग्न संस्थेत केलेले नाही आहेत. अर्थात ती मतं माझी आणखीनच वेगळी आहेत आणि त्याच्यावर मी वेगळे पुन्हा व्हिडिओ बनवू शकते, इतकं माझ्याकडे मंथन माझं झालेलं आहे. <laughs> तर मी सांगत होते की मी त्या हायवेनी निघाले आणि प्रवास 16 किलोमीटर वगैरे मला जायचं होतं. मला एक्झॅक्ट पत्ताही माहिती नव्हता. गुगल मॅप पाहून स्कूटी चालवून वगैरे असं मी नुकतंच शिकत होते की अजूनसुद्धा मला ते पूर्ण येत नाही. म्हणजे आपण असं म्हणतो बिनधास्त की हो हो टेक्नॉलॉजी काय सगळ्यांना येते, पण तुम्हाला आठवत असेल की साधे मोबाईल फोन्स जेव्हा आले सुरुवातीच्या काळात तेव्हा आपल्या घरात आजी आजोबांची पण किती पंचायत व्हायची की फोन वाजतोय पण कळत नाही आहे. सो आपल्या ते टेक्नॉलॉजीशी सुद्धा ना प्रत्येकाला जुळवून घेता येईल असं काही नाही आहे. प्रत्येक माणूस वेगळा आणि प्रत्येकाच्या 19-20 आणि सगळ्या गोष्टी आहेत ना वेगळ्या वेगळ्या आहेत. तर मी काय करायचे, स्कूटीच्या समोरच्या डिक्कीत मॅप लावायचे आणि प्रयत्न करायचे की त्या मॅपला धरून मला गाडीनी बरोबर त्या ठिकाणी पोहोचता येते की नाही. थँकफुली मला इतका मॅप फॉलो करायची वेळ नाही आली, कारण की ज्यांच्याकडे जायचं असायचं त्यांनी पत्ता सांगितलेला असायचा, खाणाखुणा सांगितलेल्या असायच्या. तर त्या दिवशी ना मी असा डिसिजन घेतला की आपल्याला या प्रोग्रामला जायचं आहे बरं का. आणि मी निघाले. संध्याकाळचा 5चा प्रोग्राम होता आणि मला असं वाटलं की मी 6-6:30पर्यंत परत येईन. तर 16 किलोमीटर मी गेले हं जाताना आणि येताना मात्र अंधार व्हायला लागला होता आणि मला एकदम असं वाटलं की नाही नाही, आता मी लवकर घरी गेलं पाहिजे. तर मी निघाले तिथून आणि अंधार तर भयंकर पडायला लागला आणि सगळ्यात तिथली गोष्ट अशी होती की सगळे रस्ते लवकर सुनसान व्हायला लागायचे आणि रस्त्यात फक्त मोठ्या गाड्याच जास्त, म्हणजे कार म्हणा, ट्रक्स म्हणा, बस म्हणा, असेच व्हेकल्स. आणि टू व्हीलरवाले असतील तर ते असे माझ्यासारखे तुरळक, पण ते हाय स्पीडनी बाईकवाले जाणारे असायचे. आणि त्या दिवशी ना नेमके माझे मिस्टरसुद्धा परगावी गेलेले होते आणि मला अचानक वाटलं की आता पेट्रोल नाही आहे गाडीत, आपण तर मघा चेक पण नाही केलं. सी ह्या गोष्टी ना तुम्हाला प्रवास शिकवतो की आपल्याजवळ काय असलं पाहिजे, कुठली अडचण येऊ शकते आणि आपण किती लेवलला प्रिपरेशन आपलं मानसिक, शारीरिक असलं पाहिजे. शारीरिक तर म्हणजे बळ, आपल्या अंगात ताकद. आणि जेव्हा घरातून बाहेर पडतो ना आपण खूप सहज निघतो, कारण की आपल्या शहरात आपल्याला सवय झालेली असते सगळ्या रस्त्यांची म्हणा, ओळखी असतात की समजा इथे हरवले तर या एरियात अमका मित्र राहतो, अमकी मावशी राहते. पण अनोळखी शहरात असं नसतं अहो. आणि मला वाटायला लागलं की आता पेट्रोल भरायचं आहे, तर ऑन the way 2-3 petrol pump होते. त्यातला एक CNGCचा होता, तो गेला बाद, दुसरा एक बंद झालेला होता आणि अगदी लास्ट म्हणजे हायवे संपता संपता एक पेट्रोल पंप होता. आणि अशा वेळेला ना खूप वाईट घटना आठवायला लागतात की अरे कुठल्या तरी मुलीला त्या दरम्यान एका ठिकाणी अशीच ती गाडी पार्क करून जायची, केरळा का साऊथकडची मुलगी होती आणि तिला असंच पेट्रोल पंपावरून 4 मुलांनी मिसगाईड केलं आणि जळीत कांड झालं होतं त्या मुलीचं बिचारीचं. तर अशा काही काही घटनांचा ना मनावर आपण कुठेतरी वाचलेलं असतं आणि इम्पॅक्ट होऊन जातो. तर मला ते त्यावेळेला आठवायला लागलं. म्हटलं अरे बापरे, आता पेट्रोल भरायला चाललो आहे आपण. आणि मी गेले बरं का, पेट्रोल भरलं. नेमकं त्याच्याकडे मला वाटतं पेट्रोलही कमीच होतं का नव्हतंच. मग अशा वेळेला ना मी अक्षरशः देवाचं नामस्मरण करायला लागते, कारण ती एकच शक्ती असते जी आपल्याला कुठल्याही अडचणीत आपल्या पाठीशी असतेच असते. आणि मी घरी आले, <laughs> सुखरूप घरी आले, गाडी बंद पडली नाही, कुठलीही अडचण आली नाही. पण माझं घर इतकं दूर होतं तेव्हा की मला असं वाटायचं की आता मी घरी पोहोचते की नाही सुखरूप असं बरेचदा व्हायचं, कारण की रस्त्यात सगळे जड वाहनं जसं मी म्हटलं आणि अडचण आली तर मदतीला कोणी नाही, म्हणजे हेल्पलाईन नाही, दुकानं नाहीत, हॉटेल्स नाहीत, माणसं कमी. पण मी वेळ म्हणजे अंधार पडला होता, सगळं झालं होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचा थोडासा असा जंगल वगैरे भाग सुरू झालेला असायचा तो, त्याच्यामुळे प्राणी पण खूप असायचे, म्हणजे अगदी साप वगैरे असे दिसायचे आम्हाला जाता येताना. सो ते एक भय वेगळंच. आणि तरीसुद्धा मी हिमतीने ते प्रवास केले, माझ्या घरापर्यंत पोहोचले. घरात त्या दिवशी म्हणजे त्या दरम्यान माझ्याकडे माझ्या सासूबाई आलेल्या होत्या, त्याच्यामुळे त्यांचा एक लगेच मोठ्या माणसाचा ना एक मनात असं घट्ट आधार वाटतो की हुश, या घडीला मी एकटी नाही आहे आणि माझ्याबरोबर एक माझं बाळ आहे, माझी सासू आहे आणि त्यांच्याबरोबर मी लगेच घरात मला कम्फर्टेबल वाटलं, कोझी वाटलं की चला मी माझ्या घरी आले. <laughs> तर हे असे जे छोटे छोटे प्रवास आहेत ना, हे खूप आपल्याला शिकवत असतात. मला आठवते जेव्हा मी रिपोर्टिंग करायचे ना, म्हणजे MR होते, त्याच्यानंतर मी रिपोर्टिंग करायला लागले, तर तेव्हासुद्धा माझ्याकडे असं सगळे नाशिकचे सगळे कॉलेजेस, असं मोठी टेरिटरी आली. तर मी गाडीवरून किंवा अशीच ना कॉलेजेस कॉलेजेस फिरायचे. तर सगळ्यात मला काय कंटाळवाणं काय व्हायचं माहिती आहे, की कॉलेजमध्ये किंवा कुठल्याही कंपनीमध्ये किंवा असं मोठे इन्स्टिट्यूट जे बनवलेत ना, तिकडे खूप अहो चालावं आत इतकं चालावं लागतं ना, म्हणजे मला तर सुखासीनपेक्षा म्हणजे असं वाटतं की हे सगळे कष्ट आहेत ना वेस्ट आहेत, की इतकं कशाला. आता thanks to technology की आपण असं घर बसल्या बोलू शकतो, ऑनलाईन सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत, भरपूर कोर्सेस ऑनलाईन आहेत, अनेक महिला घरात बसून मुलांना सांभाळून हे सगळं करू शकतात. पण त्या वेळात रिपोर्टिंगसाठी असं काही एक्सक्यूज नसायचं. मग गाडी लावली एका कॉलेजच्या पार्किंगमध्ये आणि आतमध्ये त्यांचे 4 ब्रांचेस असतील, जसं आमच्या नाशिकचा RYK HPT connected आहे, BYK. तर मग आतमध्ये इतकं तरीसुद्धा ते त्यांचं कॅम्पस भरपूर आवाक्यातलं आहे. ह्याच्याहूनही खूप मोठे कॉलेजेस अमरावती म्हणा, नागपूर म्हणा, मी फिरले आणि खूप म्हणजे एक्झॉस्टिंग एक्सपिरियन्स असायचे ते, की it is so tiring की तुम्हाला असं चालावं लागतंय एका छोट्याशा इव्हेंटसाठी, त्याची बातमी घेण्यासाठी तासनतास चालत चालत जा, किती किती लांब लांबपर्यंत, मग जिने चढा उतरा आणि लिफ्ट काही सगळ्या कॉलेजेसमध्ये नव्हत्या. सो असे ना फिजिकल कष्ट ज्याला म्हणतो, पण छोटे प्रवास हे जे केले ना त्यांनी तुमची फिजिकल स्ट्रेंथ वाढते ना, तितकीच तुमच्या शरीराची हानीसुद्धा होत असते. Thanks to like our family culture, की जिकडे समजा मी घरून अशी थकून भागून आले तर घरात कोणीतरी असायचं, माझी आई म्हणा, बहीण म्हणा, की they are there like backbones, माझा भाऊ आहे किंवा आतासुद्धा लग्नानंतर किंवा व्हॉटेवर, आपल्याकडचं हे जे कल्चर आहे ना की we are there for each other.
कारण एव्हरी डे सगळ्यांचा प्रत्येक दिवस हा प्रत्येकाचा चांगलाच असेल असं काही नाही आणि प्रत्येकाचा वाईटच असेल असंही काही नाही. पण हे जे कष्ट आहेत ना, ते तुमचे सुकून भरे तेव्हा होतात जेव्हा तुमच्याजवळ तुमची माणसं आहेत किंवा तुमची काळजी घ्यायला हक्काने कोणीतरी तिथे आहे. आणि जरी असे दिवस होते तरी मला उलटेसुद्धा दिवस खूप आयुष्यात होते की आम्ही दोघंच एकमेकांना असायचो आणि आमची छोटीशी मुलगी तर ती काय करणार आहे ना बिचारी. आणि बरेचदा काही अपरिहार्य कारण असतं की आता एकदा असं झालं होतं, मी कार ड्रायव्हिंग शिकून परत गेले माहेरी येऊन आणि पावसापाण्याचे दिवस होते. मला मुलीला शाळेत सोडायला जायचं होतं आणि माझी कारवर इतकी काही कमांड आलेली नव्हती. पण माझ्या मुलीला त्या दिवशी बस पिकअप करणार नव्हती आणि I have to go. तर मी आमची कार काढली, मुलीला बसवलं आणि पावसाच्या दिवसात आमचे तर सगळे रस्ते असे मोठे मोठे असल्याने एक असा झऱ्याचा हे होता की तो एरवी ओसाड असायचा, पण पाऊस आला की तिथे पाणी भरलेलं असायचं आणि शाळेत जायचा शॉर्टकट हाच रस्ता होता. मी समहाऊ त्या दगडी त्या अशा पायवाटेचा जो रस्ता होता की जिथून गुरंढोरं नेली जायची एरवी, त्या रस्त्याने मी कार घातली आणि सगळ्यात शेवटी ना एक असा उंच हे होता की तिकडे मला काहीतरी कारचं एक टेक्निक करून वरती रस्त्याला मला हायवेला लागायचं होतं आणि मध्ये असा थोडासा झऱ्यासारखी ती जागा तिथे झालेली होती, सतत पाणी येते. मग मी कार घेऊन तिथपर्यंत गेले, पण शेवटच्या त्या मोमेंटला मला खरंच असं वाटलं की अजून माझी एवढी कमांड नाही आहे आणि आत्ता जर आपलं काही चुकलं आणि कार जर उलटी-पुलटी पडली तर आपला आणि आपल्या बाळाचा अपघात होऊ शकतो. म्हणून मी हा डिसिजन घेतला की एक दिवस माझ्या मुलीची शाळा बुडाली तरी हरकत नाही, पण आम्ही सुखरूप असणं महत्त्वाचं आहे. मग मी ती कार घेऊन सुखरूप घरी आले. तोपर्यंत त्या 2-3 दिवस नागपूरमध्ये इतका प्रचंड पाऊस झालेला होता की निव्वळ अशक्य होतं. म्हणजे मुलंसुद्धा शाळेतनं घरी येताना एकदा बस अडकली होती अशीच पावसात आणि संध्याकाळी 4-5 वाजेपर्यंत, म्हणजे एरवी जी 12लाच गाडी सोडून जायची मुलांना, तर ती तेव्हा अगदी संध्याकाळपर्यंत ना आम्ही पालक असे हे झालेलो होतो की आता कसं आपण घ्यायला जायचं. आणि बस एका ठिकाणी उभी होती, आम्ही ड्रायव्हरशी कॉन्टॅक्टमध्ये होतो. तर ड्रायव्हरने सांगितलं होतं येऊ नका घ्यायला, कारण की पावसाचं पाणी रस्त्यात इतकं भरलं आहे, त्याच्यापेक्षा मुलं इथे सुरक्षित आहेत. आम्ही बस लावलेली आहे झाडाखाली, तर तुम्ही काही काळजी करू नका. मग 4-4:30ला जेव्हा पावसाचा जोर कमी झाला त्याच्यानंतर आम्ही सगळे पालक एका कारनी गेलो आणि मुलांना सुखरूप आम्ही घेऊन आलो. पण हे जे डिसिजन मेकिंग आहे ना, की कुठल्या क्षणी मी थांबलं पाहिजे आणि मी अट्टहास कुठपर्यंत करू शकते एखाद्या गोष्टीचा आणि इथून पुढचं मला येणार नाही आहे, ही जी स्वतःचे स्किल्स, म्हणजे हल्ली आपण त्याला स्वॉट ॲनालिसिस म्हणतात, तर हे जे स्वॉट ॲनालिसिस एका छताखाली राहून तुम्ही सेल्फ ॲनालिसिस वगैरे आणि खूप गोष्टी बोलताना, when you start exploring your life, you will really understand तुमचं ट्रू सेल्फ काय आहे. म्हणजे मी किती बाता मारल्या ना की मी याव करेन, मी त्याव करेन, मी इतकी ग्रेट आहे, मी अशी आहे तशी आहे, पण ते ॲट the point की जेव्हा तुमच्यावर ती वेळ येते ना, त्या वेळेला तुम्ही काय निर्णय घेताय आणि तुम्ही कसे त्या संकटातून स्वतःला वाचवताना, हे मला प्रवासाने दिलं आहे. आणि ह्या छोट्या प्रवासांमध्ये मी हे शिकलेली आहे की कुठल्या वेळेला आपण आपला अट्टहास करायचा आणि कुठल्या वेळेला आपण अट्टहास केला नाही पाहिजे. आपला जीव महत्त्वाचा किती आहे किंवा आपलं शरीर किती महत्त्वाचं आहे. एकदा आठवतं मला की मी नागपूरला जेव्हा मी तरुण भारतमध्ये नोकरी करायचे आणि माझी ड्युटी संपून मी घरी चालले होते, तर तेव्हा तिथे पण असंच, म्हणजे आता मोठी सिटी आहे ना नागपूर वगैरे, सो तिथे गर्दी खूप असायची रस्त्यात आणि मी टू व्हीलरवर अशी चाललेले आणि ऑल ऑफ अ सडन माझं सिग्नलवर ॲक्सिडेंट झाला. हा छोटासा ॲक्सिडेंट होता, पण त्यावेळेला असं झालं की तोपर्यंत ॲक्सिडेंट वगैरे झाला ना की जनरली लोकं येतात मदतीला, असं कधी होत नाही की कोणीच आलं नाही. पण त्या क्षणी सिग्नलवर असल्यामुळे सगळ्यांनाच जायचं होतं पुढे आणि मला कळेच ना की आता मला उचलायला पण कोणी येत नाही आहे आणि बाजूचेही सिग्नलवरचे कोणी असे मध्येच येऊ शकत नाही आहेत. मग मी काय केलं पाहिजे? तर मी हिंमत हरले नाही. मला पायाला लागलं होतं जोरदार, पण मी माझी गाडी उचलली आणि गाडी ढकलत ढकलत एकटीच रस्ता क्रॉस करून सिग्नलच्या त्या बाजूला गेले आणि उभी राहिले. देवाचं नाव घेतलं की देवा, मला माझ्या मुलीला पाळणाघरातून घ्यायला जायचं आहे आणि आता तर इथे मला कोणीच नाही आहे, सो तू माझी मदत कर आणि मला सुखरूप मला आता इथून पुढे गाडी ड्राईव्ह करता येऊ दे. मला जे लागलं होतं ते नेमकं थंडीचे दिवस होते मला वाटतं, त्याच्यामुळे ते ठणका तर आणखीनच बसतो. तर तशा अवस्थेत मी गेले, माझ्या मुलीला घेतलं आणि तिला मी काय करायचे, पाळणाघरातून घेतलं ना की ती अशी उभी राहायला लागलेली होती. सो मी ओढणीने तिला आणि मला असं पोटाला घट्ट बांधून टाकायचे, सो that तिने हालचाल केली किंवा काही केलं तेवढ्यापुरतं तरी ती पडणार नाही आणि मी सुखरूप घरी पोहोचले. पण हे सगळं मी का करू शकले माहिती आहे का मित्रांनो, की मी एक्सप्लोरर होते, मी हिमती आहे आणि मी त्याच त्याच क्षणी नाही म्हणते जेव्हा मला वाटत नाही की ते मी करू शकेन. आणि जेव्हा दुसऱ्याच्या आयुष्याचा पण तुम्ही खेळ केला नाही पाहिजे. तर मला का आठवतंय, कारण कालच काहीतरी अपघाताची पण बातमी एक आली आहे की कुर्ल्यामध्ये एका बस चालकाने काहीतरी वेड्यासारखं बस चालवून हे केलं. सो तुम्ही कुठलीही गोष्ट करताय ना, तेव्हा तुम्हाला त्यातून शिकता आलं पाहिजे, तुम्हाला समजले पाहिजेत गोष्टी आणि ते समज आहे ना, ती स्वतःबद्दलची यायला पाहिजे मुख्य. ते जास्त महत्त्वाचं आहे. आणि प्रवास ना तुम्हाला हे देतो, तुम्हाला छोटे प्रवासाला तुम्ही घाबरू नका, त्यातून अनेक गोष्टी अशा शिकायला मिळतात. आणि छोट्या प्रवासांमध्ये ना अनेक सुंदर क्षण पण असतात बरं का, की जसं आता माझ्या बाजूला कोण बसले मला माहिती नाही, पण मी त्यांच्याशी बोलले थोडंसं, तर त्यांनाही बरं वाटलं. किंवा समजा पटकन ओळख झाली एखाद्या, आत्ता मध्ये एका प्रोग्रामला मी गेले होते, तर माझी एका लेडीशी ओळख झाली, आम्ही असे सोबत आलो, खाली उतरलो. मग I asked हर की ताई आपण सोबत चहा घ्यायचा का, की आम्ही काहीतरी ज्यूस प्यायलो तिथे गेलो होतो. पण इवन शी फेल्ट नाईस, त्यांनाही बरं वाटलं, त्या हो म्हणाल्या. She paid for me. <laughs> छोटंसं बिल आहे म्हणे, मी देते, मी तुझ्यापेक्षा मोठी आहे. तर हे जे छोटी छोटी सुंदर नाती असतात ना, हे जे सुंदर क्षण असतात ना, हे तुम्हाला ती जर्नी देत असते आणि हे तुम्हाला घरात बसून मिळणार नाहीत. सो हिंमत तर करावीच लागते. पण this is what is real life is, की you just don't know की कोण आहे तुमच्याबरोबर, काय आहे, त्याचं नाव काय आहे, गाव काय आहे, त्याची जात काय आहे, त्याच्याकडे किती पैसा आहे किंवा पैसा आहे किंवा नाही आहे, ह्याच्याशी आपल्याला काही कर्तव्य नसतं. This is so pure की आपण निघालो आहे, आपली मैत्री होते कोणाशी तरी आणि ती चांगल्या माणसाशी आपण करतो. सो चांगले लोकं तुम्हाला असे जाता जाता भेटणं, म्हणजे this is what is beauty. आणि वेळेवर मदत मिळणं, वेळेवर तुम्हाला निर्णय घेता आला पाहिजे की मला कुठली गोष्ट आता किती ताणली पाहिजे आणि कुठे थांबलं पाहिजे. सो ही जी सुज्ञता, हा एक परफेक्ट शब्द मला इथे सुचतो की ही जी सुज्ञता आहे ना, ती तुम्हाला प्रवास देतो. सो आजच्या या माझ्या छोट्या प्रवासाच्या काही छोट्या छोट्या आठवणी मी शेअर केल्या आहे. असे मी अनेक प्रवास केलेले आहेत छोटे. सो माझ्याकडे आणखीनही भरपूर काय काय आठवणी आठवायला बसले तर नक्कीच आहेत. पण मला वाटतं व्हिडिओ खूप लांब होईल आणि मग तुम्हाला कंटाळा येईल ऐकायचा. सो भेटूया पुढच्या गप्पाष्टकच्या भागात. आणि गप्पाष्टकमध्ये अनेकांना सहभागी व्हायचं आहे असंही अनेक जण मला आता सांगायला लागलेत. मला जे बघतायत तर त्यांना मी सांगू इच्छिते की तुम्हाला पण अशा पद्धतीने माझ्याबरोबर माझ्या गप्पांमध्ये मी आमंत्रित केलेलंच आहे. पहिल्या भागापासून मी करते. सो ज्यांना असं वाटतंय की आपल्याला हिच्याशी बोलायला आवडेल तर त्यांनी जरूर मला कॉन्टॅक्ट करा. माझे कॉन्टॅक्ट डिटेल्स मी यूट्यूब चॅनलच्या माझ्या अबाउट सेक्शनमध्ये दिलेले आहेत. ह्या गप्पाष्टकमध्ये सामील होण्यासाठी कुठली फी वगैरे काही नाही आहे. So you can talk to me any time if you feel so, contact me आणि बोलत राहूयात असंच लवकरच. किंबहुना भेटूया पुढच्या भागात, जो मी लवकरच शूट करून आपल्याबरोबर शेअर करणार आहे. धन्यवाद. आज आपली रजा घेते आणि अर्थातच प्रवास हा विषय असल्याने कोणी ट्रॅव्हल्स विषयी काम करणारे ट्रॅव्हल एजंट्स किंवा कोणी कंपन्या असतील ज्यांना असं वाटतं की मी त्यांना या सेगमेंटमध्ये त्यांची जाहिरात करावी, तर तुम्ही पण मला रीच आउट करू शकता. मी माझे सगळे कॉन्टॅक्ट डिटेल्स इथे दिलेले आहेत आणि ही एक छान संधी आहे व्यक्त होण्याची, कारण प्रवास हा विषय खूप मोठा आहे, अजून बरंच काही आहे बोलायला. सो बोलत राहूयात गप्पाष्टकमध्ये. Thank you so much.